लव्ह मॅरेज चांगलं की अरेंज मॅरेज चांगलं या बाबतीमध्ये अनेक लोक डिबेट करत असतात, परंतु या दोन्हीही विवाहांमध्ये जर का धोका मिळाला असेल तर मात्र त्या लग्नाचं रूपांतर एका विषारी अशा नात्यामध्ये होत असतं आणि हे विषारी नातं त्या दोन पार्टनरपैकी एका पार्टनरला नक्कीच संपवून टाकत असतं. अशीच घटना आपल्याला बघायची आहे. ही घटना, या घटनेमध्ये प्रेम आहे, धोका आहे, अविश्वास आहे, त्याचबरोबर आर्थिक तंगी आहे आणि सरतेशेवटी एका पार्टनरचा भयानक असा अंत आहे. ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये मेरठ हा भाग आहे आणि या भागामध्ये एक सौरभ राजपूत नावाचा 29 वर्षाचा तरुण आहे. साधारणपणे 2016 साली त्याचं प्रेमविवाह झालेला आहे. त्याचा प्रेमविवाह मुस्कान नावाच्या एका तरुणीशी झालेला आहे आणि हा प्रेमविवाह होत असताना या दोन्ही घरच्या कुटुंबियांना मात्र या लग्नाला विरोध होता आणि हा लग्नाचा विरोध पत्करून देखील हे दोन्ही प्रेमी युगुल एकमेकांसाठी लग्न करून घरामध्ये आलेले आहेत. आता घरच्यांचा विरोध असल्यामुळे त्यांनी इंदिरानगर ह्या भागामध्ये एक स्वतःसाठी खोली भाड्याने घेतलेली आहे आणि या खोलीमध्ये त्यांनी संसार सुरू केला आहे आणि संसार सुरू झाल्यानंतर त्यांना एक अपत्य मुलगी देखील झालेला आहे. आता सौरभ आणि मुस्कान यांची जोडी अतिशय चांगली होती, दोघांमध्ये सुसंवाद होता. याचं कारण असं होतं की सौरभ राजपूत हा एक नेव्हीचा अधिकारी होता असं त्याने त्याच्या पत्नीला लग्नाच्या अगोदर किंवा त्यांचं प्रेम असताना सांगितलेलं होतं. परंतु काही काळानंतर त्याचं जे सत्य आहे ते सत्य बाहेर आलेलं आहे. त्याने असं सांगितलेलं आहे की हा मर्चंट नेव्हीमध्ये आहे, त्याच्यानंतर याला बोटीवरती जावं लागतं, बोटीवरून 6-6 महिने 1-1 वर्ष घराच्या बाहेर असतो आणि हा घराच्या बाहेर असताना ही मुस्कान तिच्या 3 वर्षाच्या मुलीसोबत मात्र घरी एकटी असायची. आणि नंतर मात्र काही काळानंतर एक वेगळंच सत्य या मुस्कानच्या नजरेसमोर आलेलं आहे की तिचा नवरा हा मर्चंट नेव्हीमध्ये काम करत नसून लंडनमध्ये एका बेकरीमध्ये तो कामाला आहे आणि लंडनमध्ये बेकरीमध्ये कामाला असल्यामुळे त्याचा पगार देखील त्याच स्वरूपाचा होता. त्याच्यामुळे त्यांची जी एकंदर आर्थिक परिस्थिती होती ही जेमतेम होती, बेताची होती. कारण लंडनसारख्या ठिकाणी राहायचं म्हटल्यानंतर बाकीचे खर्च असतात आणि बेकरीमध्ये जर का तुम्ही एखाद्या ठिकाणी काम करत असाल तर तुम्हाला पगार किती रुपये असेल याची आपण अंदाज लावू शकतो, खात्री करू शकतो. तर यांचा आता 3 वर्षाचा संसार होत आलेला आहे आणि तिच्या किंवा ही जी मुस्कान आहे हिच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे की तिचा नवरा हा मर्चंट नेव्हीचा ऑफिसर नसून एका बेकरीमधला साधा कारागीर आहे. लग्नाची उणीपुरी 3 वर्ष होत आलेली असताना मात्र या मुस्कानच्या मनामध्ये काही आता वेगळ्या गोष्टी यायला लागलेल्या आहेत. नवरा तिचा बाहेर होता, साधारणपणे वर्षावर्षाने 6 महिन्यानंतर तो घरी येत असे. या दरम्यान तिचं जे ओळख आहे ती एका दुसऱ्या व्यक्तीसोबत झालेली आहे आणि त्या व्यक्तीसोबत तिची ओळख झाल्यानंतर तिचं हळूहळू त्या रूपांतर प्रेमामध्ये झालेलं आहे आणि हा तिचा जो प्रियकर आहे ह्या प्रियकराचं नाव आहे साहिल शुक्ला. आता हे दोघे एकमेकांच्या संपर्कामध्ये आलेले आहेत, एकमेकांच्या भेटीगाठी होत चाललेल्या आहेत आणि काही काळानंतर या दोघांच्या ज्या मनामध्ये एकमेकांसोबत लग्न करण्याची इच्छा पुन्हा एकदा जागृत झालेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टीला अडचण होती ती ह्या मुस्कानचा पहिला नवरा सौरभ राजपूत याची. आता हा जो बेकरीमधला कारागीर आहे त्याचा तो उणंपुरं कमी पगार या सगळ्या गोष्टी या तिला कळलेल्या होत्या. त्याच्यामुळे मग आता हा जो साहिल शुक्ला आहे हा आपल्याशी लग्न कसं करेल याच्यासाठी तिने प्लॅनिंग सुरू केलं आहे. आणि त्याचबरोबर हा जो साहिल शुक्ला आहे याच्यामार्फत या सौरभ राजपूतची हत्या देखील कशी करायची हे देखील हिच्या मनामध्ये आता प्लॅनिंग सुरू झालेलं आहे. साधारणपणे नोव्हेंबर 2024पासून या सगळ्या गोष्टींचं ती प्लॅनिंग करत होती आणि या प्लॅनिंगचा एक भाग म्हणून तिने एक सोशल मीडियावरती एक अकाउंट ओपन केलं आहे. त्या अकाउंट हे साहिल शुक्लाच्या आईच्या नावाने, जी मृत होती किंवा तिचं आधीच मरण पावलेली होती, तिच्या नावाने अकाउंट ओपन केलं आहे आणि त्या अकाउंटच्याद्वारे ती या साहिल शुक्लासोबत त्याची आई बनून बोलत होती. ती त्याला हे सांगत होती की तू लवकरात लवकर या मुस्कानशी लग्न कर आणि तुझा संसार सुखाचा कर, जेणेकरून तुला भविष्यामध्ये सगळ्या गोष्टी तुझ्या व्यवस्थित होतील. आणि हा अंधश्रद्धाळू साहिल शुक्ला याला देखील हे वाटत होतं की समोरून आपली आईच आपल्याशी बोलते, आईचा आत्मा आपल्याशी बोलतोय, अशा स्वरूपाची खात्री या साहिल शुक्ला याला पटत गेलेली होती. आता फेब्रुवारी महिना उजाडला आहे, 24 तारीख उजाडलेली आहे. साधारणपणे 2 वर्षानंतर हा मुस्कानचा पती सौरभ राजपूत आपल्या गावी आलेला आहे. गावी आल्यानंतर तो त्याच्या मनामध्ये काही त्याची स्वप्न असतील बायका पोरांविषयी, ती सगळी स्वप्न एकवटून तो त्याच्या गावी आलेला असताना दुसरीकडे मात्र अतिशय भयानक असं प्लॅनिंग त्याच्या विरोधामध्ये त्याची बायको आणि तिचा प्रियकर हे दोघी शिजवत होते. सौरभ राजपूत आणि मुस्कान यांची 3 वर्षाची मुलगी, हिची जी परीक्षा आहे ही परीक्षा 3 मार्च या दिवशी संपणार होती. त्याच्यामुळे 4 मार्च किंवा 3 मार्च या दिवशी त्यांनी या सौरभ राजपूतला मारायचं प्लॅनिंग केलेलं आहे. त्यांच्या प्लॅनिंगप्रमाणे त्याच्या जेवणामध्ये रात्रीच्या वेळी या मुस्कानने काही बेशुद्ध करणारे पदार्थ टाकलेले आहेत आणि काही वेळानंतर हा बेशुद्ध देखील पडलेला आहे. हा बेशुद्ध पडल्यानंतर त्याच्यानंतर तिने तिच्या प्रियकराला साहिलला बोलवून घेतलेला आहे. आता याच्या डोक्यामध्ये ऑलरेडी हवा होती की त्याची आई त्याच्याशी बोलत आहे आणि आई त्याच्याशी बोलताना मग तिने जे संकेत दिलेले होते त्याच्याप्रमाणे आपण सौरभ राजपूत या व्यक्तीला मारायचं आहे असं देखील त्यांनी ठरवलेलं होतं. अगोदर ठरवल्याप्रमाणे यांनी एक भला मोठा चाकू घरी आणून ठेवलेला आहे आणि हा बेशुद्ध झाल्यानंतर किंवा अर्धवट बेशुद्ध अवस्थेमध्ये ही जी मुस्कान आहे या सौरभच्या छातीवर बसले आणि छातीवर बसल्यानंतर तिने चाकू घेतला आहे आणि चाकूने त्याच्या छातीवरती सपासप वार केलेले आहेत. साधारणपणे 3 ते 4 वार केलेले आहेत आणि हे वार होत असताना हा सौरभ राजपूत पुरेसा प्रतिकार करत होता, परंतु या दोघांच्या पुढेही त्याचा प्रतिकार हा कमी पडत होता. काही वेळानंतर त्याची जी प्राणज्योत आहे ती मालवलेली आहे आणि हे सगळं झाल्यानंतर करायचं काय, तर ही ब्लिचिंग पावडर वगैरे आणून त्यांनी संपूर्ण जे घर आहे साफ केलेलं आहे आणि आता याच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची या कारणासाठी म्हणून त्यांनी एक पिंप देखील आणून ठेवलेलं होतं, काही रेती सिमेंट आणून ठेवलेलं होतं आणि या सौरभचे त्या दोघांनी मिळून तुकडे केलेले आहेत. साधारणपणे 3 ते 4 तुकडे केलेले आहेत अशी माहिती समोर येते आणि हे तुकडे त्या पिंपामध्ये टाकून वरून त्याच्यामध्ये रेती सिमेंट पाणी टाकून संपूर्णपणे त्याला पॅक करून मग हे दोघेही 4 मार्च या रोजी घरातून बाहेर पडलेले आहेत आणि हरियाणामध्ये गेलेले आहेत. साधारणपणे 84,000 रुपयाची रक्कम त्यांनी घेऊन गेलेले होते आणि साधारणपणे 14 दिवसानंतर संपूर्ण रक्कम संपल्यानंतर ते पुन्हा त्यांच्या मूळ गावी परतलेले आहेत. इकडे आल्यानंतर तिने तिच्या आईला फोन केला. आईला फोन केल्यानंतर काही पैशांची मागणी केलेली आहे. आता तिच्याकडे पैशाची मागणी केल्यानंतर ही जी मुस्कान आहे तिच्या आईने एक प्रश्न विचारला आहे की जर का तुझा नवरा तुझ्यासोबत असेल तर तुला पैसे कशासाठी हवेत, कारण तिला हे माहिती होतं की तिचा जो जावई आहे हा नुकताच परदेशातून आले. 18 मार्चच्या रोजी या मुस्कानच्या आईने police स्टेशन गाठलेलं आहे आणि police स्टेशनमध्ये संपूर्ण घटनेची वर्दी दिलेली आहे. आता पोलिसांनी या ठिकाणी येऊन फॉरेन्सिक टीमने येऊन हे संपूर्ण जे पिंप आहे पिंप तोडून काढण्याचा प्रयत्न केला आहे, कारण 14-15 दिवसांमध्ये हे संपूर्ण जे सिमेंट रेती आहे ही एक ठिकाणी जमलेली होती, कडक झालेली होती, हे संपूर्ण फोडून काढलेलं आहे आणि या संदर्भामध्ये पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. परंतु या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला शिकण्यासारखं काय आहे, तर प्रेम असेल, हे प्रेम जर का आंधळेपणाने केलं, जर का या प्रेमामध्ये किंवा लग्नाच्या बंधनामध्ये आपण जर का एखाद्या व्यक्तीला आपलं खोटं गोष्ट किंवा खोटी वस्तुस्थिती समोरच्याच्या समोर मांडली तर समोरची व्यक्ती नाराज होते. त्याच बाबतीत जर का आपण एखाद्या व्यक्तीला किंवा आपण ज्याच्यासोबत लग्न करणार आहोत अशा पार्टनरला जर का आपण सगळी परिस्थिती सत्य सांगितली तर कदाचित या संपूर्ण परिस्थितीचा समोरची व्यक्ती अत्यंत मोठ्या मनाने मोकळेपणाने स्वीकार करू शकते आणि मग या जोडप्याचा संसार आनंदाचा होऊ शकतो. परंतु जर का या गोष्टी लपवल्या गेल्या तर प्रेमामध्ये जर धोका मिळाला तर पुढे जाऊन अशाच प्रकारे त्या एखाद्या पार्टनरची हत्या होऊ शकते, जशी या सौरभ राजपूत या तरुण व्यक्तीची हत्या झालेली आहे. आता या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय त्याच्याबद्दल कमेंट करा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.